हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी डायरेक्ट स्वयंपाक करताना व्हिडिओ शूट करत आहे, कारण आज आहे gurupornima, म्हणजे गुरुचा दिवस, त्यामुळे काय तर म्हटलं स्पेशल असं बनवावं. तर जास्त काय नाही, पुरी, पुन्हा आलू मटरची सब्जी, भाजी. इथं हिंदीमुळे जरा मिस्टेक होतं. वटाणा आणि बटाट्याची भाजी, श्रीखंड, भात, बस असा छोटासा मेनू तयार करणार आहे. म्हटलं तेच तुमच्यासोबत थोडं शेअर करू त्या व्हिडिओ. इथे माझा अर्धा स्वयंपाक तर झाला होता, पण पुऱ्या राहिल्या होत्या. म्हटलं त्याच पटकन आधी सगळ्या लाटून घ्याव्या, नंतर फ्राय करता येतील एकदम. कारण एक तर वाजत आले होते, चिमणीचे पप्पा जेवण्यासाठी येतील आणि त्यांना एक तासच लंच टाइम असतो आणि त्या एक तासामध्ये सगळं काम झालं नाही तर पुन्हा मला ओरडायला लागते, तू उरकत नाही पटकन. तसं भाजी भात वगैरे सगळं बनवून झालं होतं, पुऱ्याच तेवढ्या शिल्लक राहिल्या होत्या. आणि पुऱ्या ना मी ते पेपरवरच लाटायला घेतल्या होत्या, कारण पोळपट ना आता ह्या पावसामुळे ना खराब होत आहे, भुरा चढल्यागत त्याच्यावर होत आहे. त्याच्यासाठी काय उपाय असेल तर सांगा मला. आणि त्या कारणामुळेच मी पोळपट ठेवून दिलेला आहे आणि असंच डायरेक्ट लाटायला चालू केलेलं आहे. खरं तर घरातली कामे कधी संपतच नाहीत आणि स्वतःसाठी काय करावं म्हटलं तर थोडासा सुद्धा वेळ भेटत नाही, कारण सकाळी उठल्यापासून जी कामे चालू होतात ना ती संध्याकाळी झोपल्यानंतरच संपतात. प्रत्येक बाईचं ना असं शेड्यूल असतं रोजचं. खरं तर मला वाटतं ना बाईच्या पाचवीलाच पुजलेत हे सगळी कामं, कारण बायकांनी बाहेर जाऊन जॉब जरी केला ना तरी घरी येऊन त्यांना सगळी कामे करावीच लागतात. मी तर म्हणेन खरंच बाई खूप स्ट्रॉंग आहे, कारण तिच्या इतकं ना सगळ्या गोष्टी हँडल कोणीच करू शकत नाही. आणि मला वाटतं माझे dailyvlog बघून ना खूप जणांना समजत असेल की लेडीज काय काय करते, कारण एवढी सगळी कामे करून सुद्धा ना तिच्या चेहऱ्यावर कायम स्माइलच असते. खरं तर बाईला स्वतःसाठी कसलाच वेळ भेटत नाही. खरं तर बाई पण निभवणं ना खूप अवघड आहे. ज्या बायका सगळ्या गोष्टी हँडल करतात ना खरंच त्यांना मानलं पाहिजे. आणि मी ना खरं तर असा खूप दिवसानंतर व्हॉइसचा व्हिडिओ बनवते, एवढा मोठा टाइमच नाही भेटत ना. खरं तर मला तुमच्यासोबत खूप काही बोलावं वाटतं, खूप काही तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना चिमणी लहान असताना मी तुमच्यासोबत केलेल्या सुद्धा आहेत. आता ती जशी जशी मोठी होत आहे ना थोडी जिम्मेदारी माझी वाढत आहे. खरं तर आईपणाची जबाबदारी पार पाडत आहे. आणि खरं तर सगळेजण मला समजून सुद्धा घेतात की ताईची सध्या सिच्युएशन काय चालू आहे आणि काय नाही. बापरे, थकली मी अक्षरशः. आधी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि आता तळायला घेत आहे. भाजी इकडे चालू आहे शिजायला. एक वाजल्यास चिमणीचे पप्पा येतील आता, तर अजून माझ्या पुरा तळायचा बाकी आहे, नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. काम घराचं खरंच उरकत नाही, किती पण हे करा तरी. चिमणी अजून बाहेरच खेळते, तिला तर बाहेरच आहे अजून आली पण नाही. तरी माझा म्हणजे एक तास झालं करायला पटपट स्वयंपाक, तरी पण उरकायचं नाव घेणं गेले. तर भाजी शिजायला तोपर्यंत मी पुऱ्या तळून काढायला. खरं तर आज एवढा मोठा स्वयंपाक बनवण्याचा निर्णय ना स्वामींच्यासाठी घेतला होता, कारण आज gurupornima आहे ना, आणि आई वडिलांनंतर माझे पहिले गुरु म्हणजे माझे swami आहे, ज्यांनी ना मला आयुष्यात खूप काही दिलेलं आहे आणि पावलो पावली ना गाईड सुद्धा करतात मला. त्यामुळेच आज छोटीशी gurupornima सेलिब्रेट करायची आहे त्यांच्यासोबत. खरं तर आज सकाळपासून ना अजिबातच पाऊस नव्हता आणि पाऊस नसल्यामुळे ना एवढी जास्त गरमी होत होती ना, कारण जे मुंबईला राहतात ना त्यांना माहित आहे मुंबईला किती गरमी आहे किती नाही. आणि मी जेव्हा पण चिमणीला शॉर्ट कपडे वगैरे घालतात ना, खूप साऱ्या मला कमेंट येतात की तिला फुल कपडे घालत जा, टोपी घालत जा, सॉक्स घालत जा, बूट घालत जा. आता त्यांना मी कसं सांगावं की मुंबईला एवढी गरमी आहे की ते या सगळ्या गोष्टी हँडलच नाही करू शकत. मुंबईला एवढा जास्त पाऊस आहे ना, तरी पण थोड्या वेळासाठी जरी पाऊस उघडला ना तर एवढी जास्त गरमी व्हायला चालू होते. त्या चिमणीला ना पहिल्यापासूनच गरमी सहन होत नाही, लगेच घामाघूम होऊन जाते. त्यामुळेच मी तिला फुल कपडे, सॉक्स वगैरे हे सगळं घालायला नाही बघत. आणि खरं तर ना स्वयंपाक करताना ना ह्या गरमीमुळेच माझी हालत आज खराब झाली होती, कारण आज बाहेर ना एकदम कडक असं ऊन पडलेलं होतं, पावसाचं ना नामोनिशान नव्हतं. आता पुऱ्या लाटून तर ठेवल्या होत्या पण तळायला काही उरकतच नव्हत्या आणि एक वाजून गेल्या होत्या त्याच्यामध्ये. त्यामुळे म्हटलं आता चिमणीचे पप्पा येऊन पक्का ओरडणार मला, कारण चिमणीच्या पप्पांना आणि चिमणीला दोघांना सुद्धा ना भूक अजिबात सहन होत नाही. मी तर कधी कधी असा विचार करते की ह्या दोघांना मी एक दिवस जेवायला नाही दिलं तर बहुतेक मलाच कच्चे खाऊन टाकतील. सिरियस नका हो, फक्त एक जोक होता. तर मी तर पुऱ्या तळतच होते तेवढ्या चिमणीचे पप्पा आले. सांगितलं आणलं नसेल का?
नाही.
का नाही?
हनुमान मंदिराकडे पण बघितलं, दोन्ही पण दुकान बंद आहे तिथलं.
कसं काय?
सकाळीच असतात ना.
दिसायले का बरोबर त्यात? तसं टाकते तर
मग हातावर तेल टाकल्यावर तुझा काय भरोसा?
मग दम खावा एक होय तर दुसरं टाकायची काय गरज आहे? एक वाजले तरी अजून स्वयंपाक नाही. अख्खी घरातली कामं करत तर
गरम कमी होत झाले का?
गरमी जास्त नाही, पाऊस नाही ना आज त्यामुळे. तर चिमणीला मग इकडे दिले. मगाशी 12-10 वाजता तर सामान घेऊन आलोय आम्ही, आणि तिथून पुढं आल्यानंतर बनवायला घेतलंय. एक तासात तरी भाजी झाल्या, पुऱ्या झाल्या, अजून काय झालं, भात झाला. फुकट गरमी व्हायला.
हे काय आणले?
नाही ते नाही.
थांब ना बघू दे.
ग बसा.
तेल गेलं बघ त्यात.
जाऊ द्या, तेलच तेल खायचं. आता स्वयंपाक बनवून ना मस्त असं ताट तयार केलं होतं. आता हे ताट ना माझ्यासाठी नाही, माझ्या स्वामींच्यासाठी आहे. आता मी मगाशी चिमणीच्या पप्पांच्या सोबत भांडत होते, कारण मी त्यांना फुले आणाय सांगितली होती, हार आणाय सांगितला होता आणि त्यांना तो येताना काय भेटला नाही. सकाळी जास्त करून हाराचे वगैरे दुकानं चालू असतात ना, म्हणून बाहेरच्याच असलेल्या झाडाची ना फुले तोडून आणली आणि स्वामींची पूजा करून घेतली. आधी समर्थाला स्वामींचे दर्शन करून दिले आणि नंतर मी ना स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून एक नारळ स्वीकारायला लावला. खरं तर देणारे तेच आहेत, करता करविता सगळे तर तेच आहेत. मी तर फक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्त ना त्यांचे आभार मानण्यासाठी एक नारळ ठेवला त्यांच्याजवळ, कारण त्यांना मी काय द्यावं एवढी मोठी तर मी नाही. खरं तर त्यांनी मी केलेली छोटीशी भक्ती सुद्धा ना स्वीकारलेली आहे, कारण त्यांनी ना मला माझ्या आयुष्यामध्ये खूप काही दिलेलं आहे. आणि जेव्हा पण मी काही संकटामध्ये असते ना, त्यांनी मला ना कायम मार्ग दाखवतात. खरं तर पूजा पाठ करावा, त्यांची प्रार्थना करावी असंही काही नाही, स्वामींच्या फक्त नावामध्येच ना सगळं समाधान आहे. ये चल.
नाटकी करू नको, चल मी चालले हो. चिमणे बाय बाय. चल ग, चल चल, राहू दे तिला, नको. चला चला, भूर भूर. अरे स्पायडरमॅन,
बघत बी नाही इकडं.
चल ग, चल, राहू दे, हात सोडू नको, पळशील.
बाय. हॅलो.
Bye bye.
पप्पाचा फोन आला. हॅलो
पापा पापा
हॅलो हॅलो हॅलो
पापा. तुला कशात काय मजा येईल सांगता येत नाही.
हॅलो हॅलो हॅलो. चिमणी चिमणी.
हो ए अरे बाबा, तू कुठं चालली? चिमणा आती मारते बघ, नको जाऊ, इकडे ये, चल.
जर खाऊ दे. अगे
गेलं बघ पाण्यात, गेलं बघ. अजिबात शांत बसत नाही.
घेऊन चला की, घेऊन चला की एकदा. बाय.
पापा मम्मा पापा.